नमस्कार मित्रांनो, बघा पाडे मामाला मी जंगलामध्ये घेऊन फिरायला आलेला असताना आम्हाला इथे एक सापडलेला आहे रानमेवा.
हो.
रानमेवा ज्याला आंबळं असे म्हणतात. बघा या फाट्याला कसे आंबळं लागलेत हे बघा. बघा ही काय आहे ती बघा, ही ही बघा सगळी आंबळं येते अशी. हे बघा तुम्हाला डायरेक्ट झूम करून दाखवतो. हे बघा हा, हे आंबळं येते.
पा पानं दाखवा त्याच्या जवळ, हो, खाली पान आहे.
हे बघा ही पानं येते. हे बघा हे आंबळं असे असतात.
लावलं का?
हे बघा हे आंबळं खुडलेली आहेत. हे बघा, हे बघा हे आंबळं, हे बघा हा हे आंबळं येते.
हां, खाय खायला दाखवा एका दाखवा.
हे बघा मामा खात आहेत आंबळं.
खायला एकदम मस्त चविष्ट आंबूस लागते
हा हा आणि ही आंबळं खाणारा आयुर्वेदिक त्याचा असा उपयोग आहे आंबळांचा की आंबळं खाल्ल्याच्या नंतर माणसाची पूर्णपणे शुगर बरी होते. शुगर डायबिटीजवर एक नंबरचं रामबाण असं औषध म्हटलं तर आंबळा.
आंबळं.
हे आंबळा आवश्यक हवा. मामानं आम्ही बघा हे बघ घनदाट अशा जंगलात आहे बघा, आणि हे आंबळं खातात मामा.
हो,
हे बघा, हे बघा हे आंबळं येते.
आंबळं खायला आलेलं इकडे जरा. आणि एकदम जांभळं आणि आंबळं.
हे हे बघा
आता ही जा आंबळं संपलं की जांभळं येतात बघा.
अशी ही आंबळं येते. बघा याचं झाड पाला दिसतोय बघा, तिथून हे दाखवून येतोय बघा, असे घडच्या घड दिसतात तुम्हाला.
तोडते इथं.
हे बघा, हे बघा, हे बघा असे असतात आंबळ.
शुगरसाठी याचं लाकूड उघडून पिलं तरी शुगर राहते महाराज. बघा ह्याचं लाकूड काय करायचं उघडून रोज दोन चमचे जरी तुम्ही घेतलं पाण्यात उघडून तरी तुमची शुगर शरीरातून एकदम नाहीशी होते. ही एकदम रामबाण खायला आंबूस आणि तुरट असं झाड आहे. पिकलेलं आंबूस गोड लागतं बघा. आणि आपल्या लिंबोळीच्या झाडासारखी एक मध्ये एक लिंबोळी निघते, वरून असा गर निघतो. ह्याचं शुगरसाठी एकदम चांगल्या प्रकारे वापर येते असं मग वाचण्यात आलेलं आहे. त्याचं लाकूड जरी उघडून तुम्ही प्यायलात ना तरी शुगर जाते मित्रांनो, तरी चांगल्या प्रकारे काम करणार आहे. जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, घंटीचं बटन दाबा. परत आपण लवकरच दुसऱ्या एका व्हिडिओमध्ये भेटू मित्रांनो. चला वैद्याच्या सल्ल्याने औषध घ्या. राम राम.